मी चहा टाकते. हा, म्हशीचं दूध आहे. आता नुसत्या दुधाचा चहा करायचा आहे आज बरं का.
बस बस होईल.
करून त्याला दोरी वगैरे बांधून हे केले, त्याला कारले आले तर दोडक्याला नाही आणखी आले. आणि खाली मिरच्या, त्याला पण सुंदर अशा कळ्या आणि मिरच्या पण लागल्यात. बघू शकतायत गावाकडील सुंदर अशी सकाळ. कसा दारात बसलाय, कसा शांत बाग बसलाय, कसा घाबरला आता.
या.
लाड घालतो कसा.
म्हणा इकडे बघ, बस खाली बस.
आता आमची सुंदरी कशी बसली मस्त, बघती टुकू टुकू
कब काढला?
माणसाकडे. तिला बोललेलं कळतंय.
ही आमची सुंदरी सुंदर दिसती.
न उठली आता. आपण चाललो की तिला पण यायला वाटतं आपल्या मागच. बघती आता गेली. आणि ही तिची आई, सुंदरीची आई, ती पण बघती. हे झाड आहेत दारातले, पक्ष्यांचा किलकिलाट, सकाळी छान छान पक्ष्यांचा आवाज कानावर पडतो. हे मोगऱ्याचं झाड, पाऊस झालेला आहे त्यामुळे त्यातून पाणी गळते. सुंदर असं सकाळचं वातावरण. ते सीताफळीचं झाड आहे. इकडे फुलांचं छान असे फुलं आलेत. खूप सुंदर असं सकाळचं वातावरण गावाकडचं. हे हादग्याच्या शेंगाचं झाड, इकडे एक छोटा मोगरा, इथे एक गुलाबाचं झाड आहे.
गावची.
आणि हे सब्जा ते तुळशीचं, आणि इकडे वडाचं झाड आहे, ते सध्या तर कुंडीतच आहे. हे शोचे झाड आहेत. नंतर इकडे पपिता, इकडे आंब्याचं एक झाड आहे आणि मोठं एक लिंबाचं आहे. आणि मग हा बाहेरचा व्ह्यू. आणि इकडे दोडक्याचा, कारल्याचा असे काही वेल हे करून त्याला दोरी वगैरे बांधून हे केले, त्याला कारले आले तर दोडक्याला नाही आणखी आले. आणि खाली मिरच्या, त्याला पण सुंदर अशा कळ्या आणि मिरच्या पण लागल्यात. बघू शकतायत गावाकडील सुंदर अशी सकाळ, पक्ष्यांचा आवाज आणि आत्ताच पाऊस होऊन गेलाय. तर हे आमच्या दारातलं असं छान वातावरण गावचं.
चला तर मग आता चहाची वेळ झाली.
मी चहा टाकते हा, म्हशीचं दूध आहे आता, नुसत्या दुधाचा चहा करायचा आहे आज बरं का.
बस बस होईल.
बस.
हा बस.
पत्ती नको टाकू.
पत्ती टाका थोडी.
हा, म्हणजे मस्त होत असतो चहा. नुसत्या दुधाचा घट्ट चहा झाला.
अद्रक नाही का?
आलं टाकलं ना. चण्याची भाजी करायची बघ सुकी आता.
हा, नुसते वाटाणे तेल मीठ टाकून नुसते फ्राय केले तरी चांगले लागते.
हा, नुसते तेल मीठ टाकून मस्त घुगऱ्या केल्या का छान लागतात.
तेल थोडंच टाका.
तेल नाही बाई जास्त टाकायचे, तेलाने काही दिसते.
आम्ही तेलाचं प्रमाण एकदम कमी कमी घेतो. थांबा, त्यात लसूण थोडा भाजू.
लय झालंय पिवळा लसूण. ते असे टाकायचे फोडणी झाले हो. मीठ लावलेले मस्त लागत असते घुगऱ्या, पिवळा वाटाणा घुगऱ्या.
हम्म. भाजीपेक्षा असं घुगऱ्यासारखा फ्राय केला तरी छान लागतो.
हा, घुगऱ्या छान लागतात. असं सारखं हलवून घ्यायचं, तेल टाकून परतून मस्त मस्त
5-10 मिनिटं त्याला कलर येईल, छान दिसायला लागेल.
हा, मीठ लवकर टाकायचं नाही. मीठ लवकर टाकलं ना मग लई मऊ लागत नाही, का कडक होतात मिठाला. मीठ जरा चांगलं परतून दिलं नंतर टाकायचं.
थोडीशी हळद टाका मग अजून.
टाकतो ना.
बस आता.
मीठ टाकायचं आता, मऊ झाले आता. मीठ टाकल्यानंतर जरा वेळ परत मऊ होत्या अजून.
चांगल्या मऊ झाल्यात आता. आता जरा वेळ ठेवायचा म्हणजे.
झाकून ठेवा थोडा वेळ.
बघू शकताय किती छान याला कलर आलाय आणि हे एकदम मस्त लागतात खायला. एकदा ट्राय करून बघा. जास्त काही वेळ पण नाही लागत याला बनवायला, पटकन होऊन जातात. चला तर मग आता.
सोनबाई चला जेवायला.
हां बोला. हां.
चला बरं जेवण करू. आज जरा गाई आहे. हे बघ वाटाण्याच्या घुगऱ्या बनवल्यात खायला, मीठ लावलंय. एक एक अशी तळलेली मिरची आहे, एक कोबीची अशी छान भाजी बनवली. काय खायचं तुला?
काय
एक थोडी थोडी पापड कुरडई आहे. चल बाळा चल. लोणचं घ्यायचं का?
नको. बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या चपात्या. आजीबाईंनी छान छान गरम गरम स्वयंपाक बनवलाय.
काय चपात्या पण केल्यात.
या जेवायला. आता आज दसरा काढायचा आहे, घरातलं थोडंसं भांडे ते आवरायचे, त्याच्यामुळे आज आम्ही लवकरच जेवायला बसलो. या जेवायला.
बरं वाटलं बाया, काय घासल्यात बरण्या ते सगळं. दसरा निर्मळ आणि होतं बाया सगळं. दसरा येऊस्तवर मधी कधी भांडे घासणं होत नाही, कामापुरतेच घासीत माणूस. आज बघ किती छान भांडे दिसायला लागले तुझ्या.
बरं आहे, आपलं स्वयंपाकघर साधंच आहे, अजून बांधलं नाही, बांधू आता. हा हे स्वच्छ ठेवायचं. डाळीची बरं. आज बाई दसऱ्याच्या राड्यामुळं ह्या म्हशीला दिवसभर नाही खायला टाकणं झालं ग बाया. खा बाई, दिवसभर बसलो दसरा काढीत, तिला खायला सुद्धा नाही टाकलं दिवसभर. मग खाली ओले पावसाने बदा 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 पाऊस येतोय, वाळा ना काही होईना. धुतली मागा उरशी तर खाईन आता. खा बाई खा.
मारीत नाही रे गरीब.
आव बघ ना कसलं बाळ आहे,
बघ ही बघत तिला वाटतं माझ्या बाळाला घेऊन जाते काय.
बघ बघ कशी वाकड दाखवते तुला.
लाड कर म्हणते, लाड कर.
म्हणते माझ्या बाळाला नको म्हणती.